अयोध्येतल्या राम मंदिराचं दर्शन आता आणखी सुलभ होणार आहे. भाविक कोणतीही इलेक्ट्रॉनिक वस्तू न बाळगता दर्शन घेऊ शकतात. प्रभू श्रीराम यांच्या दर्शनासाठी दररोज चोवीसशे पास जारी केले जातील आणि पासधारकांसाठी दर्शनाची वेळ निश्चित केली जाणार आहे. मात्र हे सगळं कसं होणार आहे बघा या रिपोर्टमध्ये.
रामलल्लाचं दर्शन आणखीन सुलभ, दररोज चोवीसशे पास जारी होणार. पासधारकांसाठी दर्शनाची वेळही निश्चित. Ayodhya मध्ये राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा झाल्यानंतर रामभक्त रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी गर्दी करतायत. आत्तापर्यंत लाखो भाविकांनी रामलल्लाचं दर्शन घेतलंय. देशभरातील भाविक दर्शन घेण्यासाठी Ayodhya ला जात आहेत. राम मंदिरातील दर्शन व्यवस्था आता सुलभ होणार आहे. श्रीराम मंदिर ट्रस्टकडून भाविकांसाठी नवी व्यवस्था सुरू करण्यात आली आहे. आता दररोज चोवीसशे पास देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता रामदर्शनासाठी भक्त थेट रांगेमध्ये प्रवेश करू शकतील. भाविक कोणतीही इलेक्ट्रॉनिक वस्तू न बाळगता दर्शन घेऊ शकतात. प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी दररोज चोवीसशे पास जारी केले जाणार आहेत. पासधारकांसाठी दर्शनाची वेळही निश्चित केली जाणार आहे. पासधारकांना सहा टप्प्यांमध्ये प्रभू श्रीरामाचं दर्शन पूजन करण्याची संधी मिळणार आहे. प्रत्येक टप्प्यामध्ये तीनशे पास आणि शंभर स्पेशल पास दिले जाणार आहेत. श्रीराम भक्तांना सहज दर्शन घेता यावं यासाठी दोन दोन तासांच्या बॅच निश्चित करण्यात आल्या आहेत. त्यामुळे एका दिवसात रामदर्शन करता येणार आहे. पहिला टप्पा सकाळी सात ते नऊ, दुसरा टप्पा नऊ ते अकरा, तिसरा एक ते तीन, चौथा तीन ते पाच आणि पाचवा पाच ते सात आणि शेवटचा टप्पा हा सात ते नऊ अशी व्यवस्था करण्यात आली आहे. यामध्ये विशिष्ट पास देण्यात येतील. प्रत्येक टप्प्यामध्ये चारशे पास दिले जातील. यातील ट्रस्ट आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांसाठी शंभर पास राखीव असतील. तीनशे पासांपैकी दोनशे पास हे ऑनलाईन दिले जातील आणि शंभर पास काउंटरवर मिळतील.
दरम्यान मंदिर दुपारी साडेबारा ते दीड वाजेपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. श्री रामलल्ला फक्त पाच वर्षांचा एक लहान बालक आहे. तो सतत अठरा तासांचा सलग ताण घेऊ शकत नाही. त्यामुळे रामलल्लाला थोडी विश्रांती देण्याच्या हेतूनं हा निर्णय घेतल्याचं आचार्य सत्येंद्र दास यांनी सांगितलंय. तीर्थक्षेत्र Ayodhyeतल्या राम मंदिरातील नवीन दर्शन व्यवस्थेमुळे देशभरातून येणाऱ्या भाविकांचा वेळही वाचणार आहे. Bureau report, Saam T V news.